भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
रविवार रोजी प्रतिष्ठा महिला मंडळ मान्य रजनीताई सावकारे यांच्यातर्फे महिला दिनानिमित्त अहिल्याबाई होळकर यांच्या वरती एक चांगली नाटिका आणि एक चांगला कार्यक्रम त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर भुसावळकरांनी तिथे येऊन जर प्रतिसाद दिला आणि सर्व जर आले पाहण्यासाठी तर अजून कार्यक्रमाची शोभा वाढेल. प्रतिष्ठा महिला मंडळ आणि रजनीताईंचे जेही कार्यक्रम होता ते स्वतःच बनवलेले असतात आणि स्वतःच घडवलेले असतात. त्याचा सर्व जे कार्यक्रम घेणारे करणारे जे पण आता स्थानिक लोक राहतात, स्थानिक कलाकार राहतात, ह्याकरता भुसावळकरांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी या सर्व कलाकारांचं उत्साह व त्यांना स्फूर्तता वा यायला पाहिजे पुढच्या कार्यक्रमासाठी. यामुळे सर्वांनी यावं ही माझी विनंती.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.